पथदिव्या, ग्रामीण पथदिव्यांचा मोठा प्रश्न होता आणि हे पथदिवे एम एस सी बी आणि ग्रामपंचायत यांच्या भाड्याच्या वादामुळं असेल किंवा विविध कारणांमुळं लाईट बिल परवडत नाही, त्यामुळं मोठ्या प्रमाणात आपण पथदिवे नवीन लावत नव्हतो. परंतु प्रत्येक गावामध्ये वसाहती वाढत आहेत आणि त्यांना पथदिवे मिळत नसत आणि ती अडचण समजून घेऊन खासदार धनंजय महाडिक साहेबांनी भुदरगड तालुक्यातच नाही, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शहात्तर कोटीचे सोलर हायमॅक्स मंजूर करून आणलेले आहे. त्या शहात्तर कोटीमधील भुदरगड तालुक्यामध्ये सात कोटी ऐंशी लाखाचे सोलर हायमॅक्स पथदिवे हे मंजूर करण्यात आलेले आहे. विशेषतः आपल्याच भागात म्हटलं तर भुदरगड तालुक्यामध्ये सात कोटी ऐंशी लाख रुपये, आजरा तालुक्यामध्ये सात कोटी दहा लाख रुपये व राधानगरी तालुक्यामध्ये दहा कोटी वीस लाखाचे हायमॅक्स मंजूर करण्यात आलेले आहे. आणि हे धनंजय महाडिक साहेबांच्या माध्यमातून भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजनेतून यावर्षी मंजूर करण्यात आलेले आहे. गेल्या दोन वर्षात बघितलं आपण तर खासदार धनंजय महाडिक खासदार झाल्यापासून, त्याबरोबर दोन अडीच वर्षापूर्वी नामदार एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यापासून आपल्या तालुक्यामध्ये एक विकासाची वेगळी विकासगंगा वाहत आहे. विविध माध्यमातून महायुतीची विकासगंगा या तालुक्यामध्ये वाहत असताना भाजपमार्फत खासदार धनंजय महाडिक साहेब आणि नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विशेषतः भुदरगड तालुक्याबरोबर विशेषतः आकुर्डी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये चोवीस कोटींची विकास कामं करण्यास आम्हास यश आलेलं आहे. या योजनेमार्फत विविध पातळीवर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते लोकाभिमुख विकास कामं तर समोर आणतातच, परंतु वैयक्तिक लाभाच्या देखील योजना राबवत आहेत. आता पथदिव्याच्या योजनेच्या बाबतीत म्हणायला गेलं तर या योजनेतून भुदरगड तालुक्यामध्ये विशेषतः आकुर्डी जिल्हा परिषदमध्ये सात कोटी ऐंशी लाखापैकी तीन कोटी पस्तीस लाखाचे पथदिवे मंजूर करण्यात आलेले आहेत. ते पथदिवे कूर, कोनवडे, टिक्केवाडी, मसवे, निळपण, लोटेवाडी, आकुर्डे, दारवाड, नाधवडे, फये, शेणगाव, हेदवडे या गावांमध्ये मंजूर करण्यात आलेले आहेत. त्याबरोबरच गारगोटीमध्ये सव्वा कोटीचे पथदिवे आणि तालुक्यामधील इतर गावांमध्ये म्हटले तर आदमापूर, आळंगुंडी, खानापूर, गंगापूर, दिंडेवाडी, लोणवडे, नितवडे, निष्णप, कुंभारवाडी, पांगिरे, पुष्पनगर, फणसवाडी, बामणे, बेगवडे, मडिलगे खुर्द, मडिलगे बुद्रुक, मडूर, वाघापूर, वेंगरूळ या गावांमध्ये देखील या योजनेचा लाभ देण्यात आलेला आहे.
या विकास कामाच्या माध्यमातून जी विकासगंगा आपण तळागाळात पोचवत आहोत, त्यामुळे भारतीय जनता पार्टीकडे लोकांचा व कार्यकर्त्यांचा कल वाढलेला आहे. येत्या काही काळामध्ये आपल्याला बघायला मिळेल की तालुक्यातील बरेच प्रमुख मंडळी जे गाव पातळीवर काम करत आहेत, अशी मंडळी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश घेतील आणि ही शक्यता दाट निर्माण झालेली आहे की अशा लोकांच्या प्रवेशामुळे भारतीय जनता पार्टी भुदरगड तालुक्यामध्ये एक ताकदीचा प-, पक्ष म्हणून समोर येईल. त्यामुळे कार्यकर्त्यांच्या जीवावर येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका तसेच होऊ घातलेल्या ग्रामपंचायती निवडणुका, ज्या आज आरक्षण डिक्लेअर झालेलं आहे, त्या होऊ घातलेल्या ग्रामपंचायत निवडणुका मोठ्या ताकदीने आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून लढवणार आहोत. तर मी सर्वांना विनंती करतो की आजच्या या, अ, सर्व पत्रकारांना विनंती आहे की आपल्या आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये जे आम्ही काही विकास